म भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला सहावा स्कंद सहाव्या स्कंदातील अध्याय सोळावा सोळाव्या अध्यायामध्ये दे आपण चित्रकेतूला वैराग्य आणि संकर्षण देवांचे दर्शन पाहणार आहोत श्री सुखदेव म्हणतात परीक्षिता त्यानंतर देवर्षी नारदांनी मृत राजकुमाराचा जीवात्मा शोकाकुल स्वजनांना प्रत्यक्ष दाखवून त्याला ते म्हणाले नारद म्हणाले हे जीवात्म्या तुझे कल्याण असो बघ तुझे मातापिता सगळे सोयरे तुझ्या वियोगाने अत्यंत शोकाकुल झाले आहेत तू आपल्या शरीरात परत येऊन उरलेले आयुष्य आपल्या घाल आणि राजसिंहासनावर बसून आपल्या पित्याने दिलेले भोग घे जीवात्मा म्हणाला मी आपल्या कर्मानुसार देवता मनुष्य पशु पक्षी इत्यादी योनीमध्ये भटकत असताना कोणत्या जन्मामध्ये हे माझे माता पिता झाले निरनिराळ्या जन्म जन्मांमध्ये सर्वजणच सर्वांचे भाऊबंधनात लक्ष मित्र मध्यस्थ तटस्थ आणि द्वेष करणारे होत असतात जसे सोने इत्यादी खरेदी विक्री होणाऱ्या वस्तू एका व्यापाऱ्यांकडून दुसऱ्याकडे जातात जातात येतात त्याप्रमाणे जीवसुद्धा निरनिराळ्या ने योनीमध्ये जातात येतात नित्य असणाऱ्या पदार्थांचा संबंधसुद्धा मनुष्याबरोबर कायमचा नसतो आणि जोपर्यंत त्याचा त्या वस्तूशी संबंध असतो तोपर्यंतच त्याची त्या, त्या वस्तूबाबत त्या ममताही असते जीव हा कायमचा आणि अहंकाररहित आहे तो गर्भामध्ये येऊन जोपर्यंत त्या शरीरात राहतो तोपर्यंतच ते शरीर आपले समजतो हा जीव नित्य अविनाशी सूक्ष्म सर्वांचा आश्रय आणि स्वयंप्रकाश आहे हा ईश्वर रूप असल्यामुळे आपल्या मायेच्या गुणांनी स्वतःला विश्वाच्या रूपामध्ये प्रकट करतो याला कोणी अत्यंत प्रिय नाही की कोणी अप्रिय नाही आपला नाही की परका नाही कारण गुण दोष करणाऱ्यांच्या वृत्तीचा हा एकटाच साक्षी आहे हा आत्मा कार्य करणारा साक्षी आणि स्वतंत्र आहे म्हणून हा शरीराधिकांचे गुण दोष किंवा कर्मफळे घेत नाही नेहमी हा तटस्थ राहतो स्त्री सुख म्हणतात असे सांगून तो, तो जीवात्मा निघून गेला तेव्हा ते ऐकून ते आश्चर्यचकित झालेल्या त्या बांधवांनी स्नेहबंधन तोडून शोकही सोडून दिला यानंतर त्याच्या नातलगांनी मुलाच्या मृतदेहाच्या योग्य त्या औधर्व क्रिया पूर्ण केल्या आणि त्यामुळे शोक मोह भय आणि दुःखाची प्राप्ती होते तो सोडण्यास कठीण असा स्नेह हो सोडून दिला ज्या राण्यांनी बाळाला मारले होते त्या बालहत्या केल्यामुळे लज्जित व निस्तेज झाल्या होत्या त्यांनी अंगिरा ऋषींचा उपदेश आठवून मत्सर सोडून यमुनेच्या तटावर ब्राह्मणांच्या आदेशानुसार बालहत्येचे प्रायचित्य घेतले अशा प्रकारे ऋषींच्या उपदेशाने विवेकबुद्धी जागृत झाल्यामुळे तळ्यातील चिखलातून बाहेर आलेल्या हत्तीप्रमाणे चित्रकेतू घरदार सोडून अंधारा विहिरीतून बाहेर आला यमुना नदीत विविध विधीपूर्वक स्नान करून त्याने तर्पण तर इत्यादी धार्मिक क्रिया केला त्यानंतर इंद्रियांना जिंकून आणि मौन व्रत धारण करून त्याने ब्रह्मपुत्रांना वंदन केले चित्रकेतू जितेंद्रिय भगवत भक्त आणि शरणागत आहेत असे पाहून ना भगवान नारदांनी अत्यंत प्रसन्न होऊन त्याला या विद्येचा उपदेश केला हे भगवान वासुदेव पद्युम्न अनिरुद्ध आणि संकर्षण स्वरूप आपल्याला नमस्कार करून आम्ही आपले ध्यान करतो आपण विज्ञान स्वरूप आहात आपली मूर्ती परमानंदमय आहे आपल्या आपल्या आपण आपल्या स्वरूपभूत आनंदातच मग्न आणि शांत आहात द्वैतदृष्टी आपल्याला स्पर्श सुद्धा करू शकत नाही मी आपल्याला नमस्कार करतो आपल्या स्वरूपभूत आनंदाच्या अनुभूतीमुळे आपण मायाजनित राग द्वेषाधिक सोडून दिले आहेत आपण सर्वांच्या इंद्रियांचे प्रेरक महान आणि विराट स्वरूप आहात मी आपल्याला नमस्कार करतो मन आणि वाणी आपल्यापर्यंत न पोहोचता मधूनच परत येते त्यानंतर अद्वितीय नाम रूपरहित चेतन मात्र आणि कार्यकारणांच्याही पलीकडील जी वस्तू शिल्लक राहते ती आमचे रक्षण करो हे कारण कार्यकारण रूप जग ज्यापासून उत्पन्न होते त्याच्यात राहते आणि ज्यामध्ये विलीन होते मातीच्या वस्तू वस्तूत माती ओतप्रोत व्यापलेली असावी त्याप्रमाणे सर्व विश्वात व्यापून असणाऱ्या त्या परब्रह्मस्वरूप आपल्याला मी नमस्कार करीत आहे आपण जरी आकाशाप्रमाणे आत बाहेर व्यापून आहात तरी आपल्याला मन बुद्धी आणि ज्ञानेंद्रिय जाणू शकत नाहीत तसेच प्राण व कर्मेंद्रिय आपल्या क्रिया रूपशक्तींनी स्पर्श करू स्पर्शसुद्धा करू शकत नाहीत मी आपणास नमस्कार करतो जसे लोखंड अग्निने तापल्यानंतर जाळू शकते ए एरवी नाही त्याप्रमाणे शरीर इंद्रिय प्राण मन आणि बुद्धी आपल्या चैतन्याने चैतन्य शाने युक्त होऊनच जागृतीत व स्वरूप स्वप्नात आपापली कामे करतात तीच सुसुषू ती आणि मूर्छित अवस्थेत चेतन चैतन्यांशाने युक्त नसल्यामुळे आपापली कामे करण्यास असमर्थ ठरतात ज्याला द्रष्टा म्हणतात तेही आपलेच एक नाव आहे जागृती इत्यादी अवस्थांमध्ये आपण त्याचा स्वीकार करतात महाप्रभावशाली महाविभूतीपती भगवान महापुरुषांना नमस्कार असो श्रेष्ठ भक्तांचे समुदाय आपल्या कर कर कमलांच्या कळ्यांनी आपल्या दोन्ही चरण कमलांच्या सेवेमध्ये तत्पर असतात प्रभो आपण सर्वश्रेष्ठ आहात मी आपण वार सुखदेव म्हणतात परीक्षिता नारद आपल्या शरणागत भक्त चित्रकेतूलात या विद्येचा उपदेश करून महर्षी आंगेरांच्या बरोबर ब्रह्मलोकी निघून गेले नारदांनी दिलेल्या त्या विद्येचे चित्रकेतूने त्यांच्या आज्ञेनुसार फक्त पाणी पिऊन सात दिवस मोठ्या एकाग्रतेने अनुष्ठान केले हे राजा त्यानंतर त्या विद्येच्या अखंड अधिपत्य प्राप्त झाले यानंतर काही दिवसांनी या विद्येच्या प्रभावाने त्यांचे मन आणखी शुद्ध झाले आता तो देवाधि देव भगवान शेषांच्या चरणाजवळ पोहोचला भगवान शेष सिद्धेश्वरांच्या समुदायात विराजमान आहेत त्यांचे शरीर कमल्या कमळ्यातील तंतूप्रमाणे गोर वर्णाचे आहे त्यांनी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे डोक्यावर मुकुट दंडामध्ये बाजू बाजूबंद कमरेला कमरपट्टा आणि मडगटामध्ये कडी इत्यादी अलंकार चमकत आहे डोळे अरुणासारखे तांबूस वर्णाचे आहेत आणि मुखावर प्रसन्नता शोभून दिसत आहे असे त्यांचे चित्रकेतूला दर्शन झाले भगवान शेषांचे दर्शन होताच राजर्षी चित्रकेतूंची सर्व पापे नष्ट झाली त्यांचे अंतकरण स्वच्छ आणि निर्मळ झाले हृदयामध्ये भक्तीचा पूर आला त्यामुळे नेत्रांमधून प्रेमाने अश्रू गळू लागले शरीरावर रोमांच उभे राहिले अशा स्थितीत त्याने आदिपुरुष भगवान शेषांना नमस्कार केला त्यांच्या नेत्रातून जे प्रेमाश्रू वाहू लागले त्यामुळे भगवान शेषांचा चरण ठेवण्याचा चौरंग भिजून गेला प्रेमाचा उद्रेक झाल्यामुळे त्यांच्या तोंडून एकही अक्षर बाहेर पडू शकले नाही पुष्कळ वेळपर्यंत तो भगवान शेषांची मुळीच स्तुती करू शकला नाही थोड्या वेळानंतर त्याला बोलण्याची थोडीशी शक्ती आली विवेक बुद्धीने त्याने मन एकाग्र करू एकाग्र केले आणि सर्व इंद्रियांच्या बाह्यवृत्ती रोखून धरल्या नंतर त्यांच्या स्वरूपाचे पांचरात्र इत्यादी भक्तिशास्त्रात वर्णन केले आहे त्या जगद्गुरूंची त्यांनी स्तुती केली चित्रकेतू म्हणाला हे भगवान आपण अजिंक्य आहात तरी जितेंद्री आणि समदर्शी साधूंनी आपल्याला जिंकले आहे आपण सुद्धा आपल्या गुणांनी त्यांना जिंकले आहे ते निष्काम भावाने आपले भजन करतात त्यांना आपण अत्यंत दयाळूपणाने स्वतःलाही देऊन टाकता भगवान जगाची उत्पत्ती स्थिती आणि प्रलय आपले आहेत विश्वनिर्माता ब्रह्मदेव इत्यादी आपल्या अंशाचेही अंश आहेत तरी सुद्धा ते स्वतःला तुमच्याहून वेगळे समजून उगीच एकमेकांची एकमेकांशी स्पर्धा करतात अतिशय लहान परमाणूंपासून ते सर्वात मोठ्या सर्व वस्तूंच्या सुरुवातीला शेवटी आणि मध्ये आपणच असता तरीही आपण आणि अंतरहित आहात कारण कोणत्याही पदार्थाच्या सुरुवातीस आणि शेवटी जी वस्तू असते तीच मध्ये सुद्धा असते पृथ्वी इत्यादी एकापेक्षा एक दहा पट सात आवरणांनी घेरलेला हा जो ब्रह्मांडकोश आहे तो आपल्या प्रमाणेच दुसऱ्या कोट्यावधी ब्रह्मांडासह आपल्यामध्ये एका प्रमाणप्रमाणे फिरत राहतो आणि असे असून सुद्धा त्याला आपला अंत लागत नाही म्हणून आपण अनंत आहात जे न, नर पशु केवळ विषय भोगच इच्छितात ते आपले भजन न करता आपल्या विभूती स्वरूप इंद्रादी देवतांची उपासना करतात हे प्रभू जसा राजकुलाचा नाश झाल्यानंतर त्यांच्या अनुयायांची उपजीविकाही नाहीशी होते त्याचप्रमाणे शुद्र उपाश्य देवतांचा नाश झाल्यावर त्यांनी दिलेले भोगही नष्ट होतात हे परमात्मन आणि निर्गुण अशा आपल्या ठिकाणी केलेली सुद्धा इतर क्रमांक रूप फळ देणारी असत नाही जसे भाजलेल्या बीजांना अंकुर येत नाहीत कारण जीवांना जी सुख दुःखादी द्वंद्दे उत्पन्न होतात ती निर्गुणापासून नव्हे तर सत्वादी गुणांपासूनच होतात हे अजित ज्यावेळी आपण विशुद्ध भगवत धर्माचा उपदेश केला होता त्याचवेळी आपण सर्वांना जिंकून घेतले कारण स्वतःजवळ कोणत्याही प्रकारचा संग्रह न ठेवणारे हो आत्माराम सनकादी सुद्धा मोक्ष प्राप्त करण्यासाठी त्याच भगवत धर्माचा आश्रय घेतात भगवत धर्मामध्ये मी तू किंवा माझे तुझे अशी विषम बुद्धी नसते या उलट ज्या धर्मात बुद्धी असते तो धर्म अशुद्ध नाशवान आणि अधर्मप्राय असतो आपले आणि दुसऱ्यांचे सुद्धा अहित करणाऱ्या सकाम धर्मांचे आपले किंवा दुसऱ्यांचे काय हित साधणार आहे जेव्हा या धर्मांचे अनुष्ठान करणाऱ्याला स्वतःला पीडा होते तेव्हा आपल्याला राग येतो आणि जेव्हा दुसऱ्याला त्रास होतो तेव्हा तो, ते तो अधर्म होतो का आपण ज्या दृष्टीने भागवत धर्माचे निरूपण केले आहे ती कधी परमात्मापासून विचलित होत नाही म्हणून जे संत पुरुष चराचर सर्व प्राण्यांमध्ये समदृष्टी ठेवतात ते त्या धर्मांचे सेवन करतात भगवान आपल्या के केवळ दर्शनानेच माणसांची सर्व पापे क्षीण होऊन जातात ही ही काही अशक्य गोष्ट नाही कारण आपले नाव एक एक वेळा केल्याने ही नीच तांडाळ सुद्धा संसारातून मुक्त होतो भगवान यावेळी आपल्या केवळ दर्शनानेच माझ्या अंतकरणातील सर्व मळ धुतला गेला आहे हे योग्यच आहे कारण आपले भक्त असणाऱ्या देववर्षी नारदांनी जे काही सांगितले ते खोटे कसे होऊ शकेल हे अनंत आपण संपूर्ण जगाचे आत्मा आहात म्हणून जगात प्राणी जे काही करतात ते आपण सर्व जाणत असतात म्हणून ज्याप्रमाणे काजवा सूर्याला प्रकाशित करू शकत नाही त्याचप्रमाणे अपल अशा आपल्याला मी काय निवेदन करावे भगवान आपल्याच आधिपत्याखाली साऱ्या जगाची उत्पत्ती स्थिती आणि प्रलय होतो कुयोगी वेद दृष्टीमुळे आपले खरे स्वरूप जाणत नाहीत अत्यंत शुद्ध स्वरूप अशा आपणास मी नमस्कार करतो ज्यांची शक्ती प्राण प्राप्त करूनच कर्मेंद्रिय कर्म करण्यास समर्थ होतात तसेच ज्यांच्या दृष्टीने युक्त होऊनच ज्ञानेंद्रिय आपापले विषयी ग्रहण करण्यास समर्थ होतात त्यांच्या मस्तकावर हे भूमंडळ माहेरीच्या दाण्याप्रमाणे वाटते मोहरीच्या दाण्याप्रमाणे वाटते त्या सहस्र शीर्ष भगवंतांना मी नमस्कार करतो श्री सुख म्हणतात हे कुरुक्षे श्रेष्ठा विद्याधरांचा अधिपती चित्रकेतूने जेव्हा भगवान अनंतांची अशी स्तुती केली तेव्हा ते प्रसन्न होऊन त्याला म्हणाले श्री भगवान म्हणाले हे राजा नारद आणि अंगिरा यांनी तुझ्या स माझ्यास तुला माझ्यासंबंधी ज्या विद्येचा उपदेश केला त्यामुळे आणि माझ्या दर्शनाने तू चांगल्या रीतीने सिद्ध झाला आहेस मीच सर्व प्राण्यांच्या रूपात आहे मीच त्यांचा आत्मा आहे आणि मीच पालनकर्तासुद्धा आहे शब्द ब्रह्म ब्रह्म वेद आणि परब्रह्म ही दोन्ही माझी सनातन रूपे आहेत कार्यकारण कारणात्मक जगामध्ये आत्मा व्यापून जगा आहे आणि कार्यकारणात्मक जग आत्म्यामध्ये स्थित आहे तसेच या दोन्हींमध्ये मी अधिष्ठान रूपाने व्य व्याप्त आहे आणि माझ्यामध्येच या दोही दोहोंची कल्पना केलेली आहे ज्याप्रमाणे झोपलेला मनुष्य स्वप्नात सारे विश्व स्वतःमध्येच पाहतो तसेच स्वप्नातच जागा होऊन आपण अंथरुणावर असल्याचेही जाणतो त्याचप्रमाणे जीवाच्या जागृती इत्यादी अवस्था परमेश्वरांचीच माया होत हे जाणून सर्वांचा साक्षी असणाऱ्या मा माया। मायातील परमात्म्याचे स्मरण केले पाहिजे झोपलेला पुरुष ज्यांच्या साह्याने आपली झोप आणि त्यातील अतिंद्रिय सुखाचा अनुभव घेतो ते ब्रह्म ब्रह्म मीच आहे आणि त्याला तू आपला आत्मा समज मनुष्य निद्रा आणि जागृती या दोन्ही अवस्थांचा अनुभव घेणार आहे तो त्या अवस्थात राहूनही वास्तविक तें, तेंचा पासुन वेगला ही। ही। जेवा जेवा वेगला त्या त्यांच्यापासून वेगळा आहे सर्व अवस्थांमध्ये अखंड असणारे ज्ञानच ब्रह्म आहे व तेच परब्रह्म आहे जेव्हा मी जेव्हा जीव माझ्या स्वरूपाला विसरतो तेव्हा तो स्वतःला वेगळा समजतो त्यामुळे ज्या संसारचक्रात सापडतो आणि जन्मानंतर जन्म व मृत्यूनंतर मृत्यू त्याला प्राप्त होतात हे योनी म्हणजे ज्ञान आणि विज्ञानाचा मूळ प्रवाह आहे ही मिळाल्यानंतरही जो आपले आत्मस्वरूप असलेल्या परमात्म्याला जाणून घेत नाही त्याला कोणत्याही योनी शांती मिळू दे शकत नाही राजा कर्म करण्यामध्ये दुःख आहे आणि त्यापासून मिळणारे फळ ही दुःखदायी आहे परंतु कर्मापासून निवृत्ती होण्यास निर्भयपणा आहे असा विचार करून बुद्धिमान पुरुषाने कोणत्याही कर्माचा किंवा त्यांच्या फळांचा संकल्प करू नये सर्व स्त्री पुरुष सुख मिळावे आणि दुःखापासून सुटका व्हावे यासाठी कर्म करतात परंतु त्याच कर्म कर्मांमुळे त्यांची दुःख दूर होत नाही की त्यांना सुखाची प्राप्ती होत नाही ज्ञानाचा अभिमान बाळगणाऱ्या माणसांनी कर्मांचे व त्यांच्या फळांचे हे स्वरूप जाणून घेतले पाहिजे जा। त्याचबरोबर आत्म्याचे स्वरूप अत्यंत सूक्ष्म असून जागृती स्वप्न व सुशु सुषुक्ती या तिन्ही अवस्था आणि त्यांचा अभिमानी यापेक्षाही तो विलक्षण आहे हेही जाणले पाहिजे जा। हे जाणून माणसाने एक व पारलौकिक विषय भोगांपासून विवेक बुद्धीने अलिप्त राहावे आणि ज्ञान व विज्ञानातच संतुष्ट राहून माझा भक्त व्हावे योग मार्गाने मार्गांचे तत्व जाणणाऱ्या माणसांनी आपल्या सर्वात मोठा स्वार्थ हा मांडला पाहिजे की ब्रह्म आणि आत्मा यांच्या ऐक्याचा अनुभव घेणे हे राजा माझा हा उपदेश जर तू लक्षपूर्वक आणि श्रद्धेने धारण करशील तर ज्ञान आणि विज्ञानाने संपन्न होऊन लवकरच शि सिद्ध होशील श्री सुखदेव म्हणतात त्यानंतर जगद्गुरु विश्वात्मा भगवान श्री हरिचित्रकेतूल असे आश्वासन देऊन त्यांच्या समोर समोरच अंतर्धान पावले अध्याय सोळावा समाप्त